हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. बऱ्याच जणांचे कमेंट्स होते की ताई आमची वास्तू विकली जात नाही, म्हणजे आमचं घर विकलं जात नाही, खूप प्रॉब्लेम येत आहेत, आम्हाला जशी मनासारखी हवी तशी किंमत मिळत नाही. जर तुम्ही घर तीस लाखाचं घेतलंय तर त्या घराला वीस लाख किंमत येते, पंधरा लाख किंमत येते, असं आमच्या बाबतीत होत आहे. किंवा आम्हाला कस्टमरच मिळत नाही, किंवा कस्टमर मिळतात तर ते मनासारखी किंमत देत नाही, कोणीच आमचं घर घ्यायला तयार नाही. असं तुमच्या बाबतीत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बऱ्याच जणांचे कमेंट्स होते त्यांना त्यांची वास्तू विकायची आहे. यासाठी मी आज एक प्रभावशाली उपाय घेऊन आले आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमची वास्तू तुमच्या मनासारख्या किमतीत विकली जाणार आहे आणि लवकरात लवकर विकली जाणार आहे. फक्त हा उपाय करत असताना विश्वास ठेवा, विश्वासाने हा उपाय करा, नक्कीच तुमची ही वास्तू विकली जाणार आहे. ज्योतिषी हा उपाय आहे, त्यामुळे हा हा उपाय खूप प्रभावशाली आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. बऱ्याच जणांना या उपायाचा रिझल्ट आलेला आहे, बऱ्याच जणांची वास्तू विकली गेली आहे. अगदी जुना उपाय आहे परंतु खूप अनुभवसिद्ध उपाय आहे. तर तुम्हाला सुद्धा असं होत असेल तुमची वास्तू विकली जात नाही तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर वास्तू विकली जावी यासाठी कोणता उपाय करावा, कोणत्या दिवशी करावा, कोणी करावा याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बऱ्याच वेळा आपल्या वास्तूमध्ये दोष असतो, त्यामुळे सुद्धा वास्तू विकली जात नाही किंवा वास्तू विकण्यासाठी अनेक कारणं असतात. काही वेळेला आपले कर्म सुद्धा असतात. आपले कर्म जर चांगले नसतील तर आपली वास्तू लवकर विकली जात नाही. बऱ्याच अडचणी आपल्याला येत असतात. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण वास्तू घेतो, आपण घर घेतो, परंतु काही वेळेला असं होतं कोणाचं घर छोटं असतं तर काहींना मोठं घर घ्यायचं असतं, असंही होतं. किंवा खूप जुनं झाले आहे किंवा आपलं घर जुनं झालंय, काहींना नवीन घर घ्यायचं असतं, असं होत असतं. तर यासाठीच आज मी उपाय आणलेला आहे. तर हा उपाय तुम्हाला फक्त पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने करायचा आहे. असं कोणाच्या मनात जर असेल की म्हणजे असं उपाय करून काही होतं का, अशी वास्तू विकली जाईल का, असं वाटत असेल तर व्हिडिओ बघू नका आणि हा उपाय करू नका. विश्वास असेल तर नक्कीच हा उपाय करा. विश्वास असेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि हा उपाय करा. आणि हा उपाय विना खर्चिक आहे, तुम्हाला काही खर्च याला लागणार नाही आहे. तुम्हाला फक्त हा उपाय करण्यासाठी एक कोरफड लागणार आहे, बस कोरफडीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला नाही रिझल्ट आला तर तुम्ही मला सांगा. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा? सगळ्यात आधी म्हणजे हा उपाय शनिवारी करायचा आहे. आणि शनिवारी करत असताना कोणी करायचा, जो कर्ता पुरुष आहे, म्हणजे ज्याच्या नावावर ते घर असेल तुमचं, की वास्तू ज्याच्या नावावर आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. जर जर कर्ता पुरुष नसेल, आता काही ठिकाणी असं होतं की म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे काय होतं की म्हणजे आता तुमचं घर मिस्टरांच्या नावावर आहे आणि तुमचे मिस्टर वारले आहेत, म्हणजे तुम्ही एकटे आहात, तर मग ती करती स्त्री आहे ती करू शकते, तुम्ही करू शकता तुमचे मिस्टर नसतील तर. पण जर तुमचे मिस्टर असतील म्हणजे हयात असतील पण असा प्रॉब्लेम नसेल तर ज्यांच्या नावावर ते घर आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक कोरफड घ्यायची आहे, शनिवारी कोरफड घ्यायची आणि ती कोरफड घेतल्यानंतर तुम्हाला तुमची जी जागा विकायची आहे, तुमचं जे घर, जागा असेल किंवा घर असेल, जागा असेल तरी सुद्धा चालेल किंवा एखादं तुमचं शॉप आहे, शॉप तुम्हाला विकायचं आहे तरी सुद्धा चालेल, शॉपसाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला ती कोरफड घ्यायची आहे आणि तुमच्या तुमच्या घरात तुम्हाला उभं राहायचं आहे. तुम्हाला त्या घरात उभं राहिल्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, एक कागद घ्यायचा, तो खाली ठेवायचा आणि त्यावर तुम्हाला ती कोरफड ठेवायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे, शक्यतो सायंकाळीच करा, नसेल वेळ तर इतर वेळेला करा, पण जास्तीत जास्त प्रयत्न सायंकाळी करायचा करा. सायंकाळी कागदावर तुम्हाला कोरफड ठेवायची आहे आणि त्या कोरफडीची हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. ती जी कोरफड तुम्ही ठेवली तिला दिव्याने वाळायचं आणि अगरबत्तीने वाळायचं आणि त्यानंतर तुम्हाला ओम चैतन्य वास्तुपुरुषाय नमः, ओम चैतन्य स्थलपुरुषाय नमः या दोन्ही मंत्रांचा अकरा अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि तिथे तुम्हाला उभं राहून वास्तुदेवतेला प्रार्थना करायची आहे. आपल्या वास्तुदेवतेला प्रार्थना करायची, उभं राहायचं, हात जोडायचं आणि प्रार्थना करायची की हे वास्तुदेवता लवकरात लवकर माझी ही जागा विकून द्या, लवकरात लवकर माझं शॉप विकून द्या, लवकरात लवकर माझं हे घर विकलं जाऊ द्या, मला मनासारखी किंमत येऊ द्या. तुमची किंमत तुम्ही सांगा, चाळीस लाख पन्नास लाख, एकदम म्हणजे वाढून चढून नका सांगू. म्हणजे तुम्ही जर तीस लाखाचा flat घेतलेला आहे तर तीस लाख सांगा, पस्तीस लाख सांगा, एकदम म्हणजे वाढवू नका की म्हणजे एकदम म्हणजे तीस लाखाची property आहे आणि तुम्हाला एक करोड पाहिजे असं करू नका. तर तुमच्या मनासारखी किंमत तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने वास्तुदेवतेला तुम्हाला प्रार्थना करायची. वास्तुदेवता असते हे तुम्ही जर मानत असाल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करणार, कारण वास्तुदेवता आहे म्हणजे आहेच. आपल्या घरात वास्तुदेवता असते. जर वास्तुदेवतेला आपण कोणती प्रार्थना केली, मनापासून केली, श्रद्धेने केली तर नक्कीच आपली ती प्रार्थना वास्तुदेवता ऐकत असते. जर यानंतर तुम्हाला शक्य असेल तर दही भाताचा तिथे नैवेद्य दाखवा त्या कोरफडीला आणि वास्तुदेवतेला सांगा की हा नैवेद्य मी तुमच्यासाठी केला आहे. आणि यानंतर तुम्हाला ती कोरफड त्या जागी तशीच ठेवायची आहे दिवसभर, उचलायची नाही. म्हणजे सायंकाळी तुम्ही हा उपाय करणार तसंच पडू द्यायचं, त्याला हात लावायचा नाही. आणि त्यानंतर रविवारी सकाळी तुम्हाला ती कोरफड त्या कागदात पॅक करायची आहे, म्हणजे त्याची पुडी तयार करायची आणि ती पुडी तयार करून तुम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे घराबाहेर जायचं. घराबाहेर गेल्यानंतर लांब जाऊन तुम्हाला कचरा पेटीत किंवा कुठेतरी उकिड्यावर ते फेकून द्यायचं आहे. घरात ठेवायचं नाही, घरात कुठे डस्टबिनमध्ये टाकायचं नाही, बाहेरच तुम्हाला हे टाकायचं आहे. आणि जो तुम्ही दही भाताचा नैवेद्य केला आहे तो सुद्धा तुम्हाला त्या कोरफडीसोबतच कचरा पेटीत टाकायचा आहे. घरी यायचं, घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे तुम्हाला. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुतल्यानंतर तुमच्या कामाला तुम्हाला लागायचंय. असं तुम्हाला शनिवारी हा उपाय करायचा आहे. आता एक शनिवार तुम्ही केला, तुमची वास्तू विकली गेली तर पुढच्या शनिवारी तुम्हाला करायचीच गरज नाही. परंतु तुम्हाला असं वाटते की मी मागच्या शनिवारी केला तरी सुद्धा माझी वास्तू अजून विकली जात नाही, तर तुम्ही परत पुढच्या शनिवारी करा. प्रत्येक शनिवारी तुम्हाला उपाय करायचा आहे. परंतु काय होईल की एक शनिवार तुम्ही केलं, दुसरा शनिवार केलं, हळूहळू तुमच्याकडे कस्टमर वाढत जातील आणि तुम्हाला जशी किंमत हवी तशी तुम्हाला मिळत जाणार आहे. यात तुमचे बदल होणार आहे. जे तुम्हाला म्हणजे आधी किंमत कमी येत होती किंवा कस्टमर येत नव्हते, कस्टमर वाढणार आहे, सगळ्यांना तुमची वास्तू आवडणार आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, इतका प्रभावशाली उपाय, बऱ्याच जणांना याचा अनुभव आलाय म्हणून मी तुम्हाला सांगते. कुठलीही गोष्ट आपण करतो, आता तुम्ही वास्तू विक्रीसाठी प्रयत्न करत आहात तर हा उपाय करून बघायला काही हरकत नाही तुम्हाला. परंतु वास्तू विकली जाईल, तुमच्या मनासारखी किंमत नक्कीच येणार आहे. पूर्ण श्रद्धेने मनापासून हा उपाय करा, नक्कीच तो सक्सेस होणार आहे आणि तुमची वास्तू विकली जाणार आहे. महिलांचे पिरियड सूतक विटाळ काही असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, तेवढा शनिवार तुम्हाला सोडून द्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही शनिवार, जो शनिवार मिळाला त्या शनिवारी तुम्ही करू शकता. किती शनिवार तुम्ही हा उपाय केला, कोणाकोणाची वास्तू विकली गेली, या उपायाचा कोणाकोणाला रिझल्ट आला, मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.